शेतकरी सहकारी संघाच्या निवडणुकीत 292 पैकी 289 उमेदवार निवडणुकीसाठी पात्र ठरले आहेत. यशोधन शिंदे यांनी माजी अध्यक्ष युवराज पाटील आणि एम. एम. पाटील यांच्यावर हरकत घेतली. जयसिंग हिर्डेकर हे संघाचे थकबाकीदार असल्याने संघाने त्यांच्या अर्जांवर हरकत घेतली. त्यामुळे यावर सुनावणी घेण्यात आली. या तीन अर्जांवर गुरुवारी निकाल जाहीर केला जाणार आहे. दरम्यान संघाची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असताना युवराज पाटील यांच्या अर्जावर हरकत घेतल्याने कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे संघाची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता धूसर झाली आहे. शेतकरी संघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारांची झुंबड उडाली आहे. आज सकाळपासून जिल्हा उपनिबंधक कार्यालयात हरकती घेण्यात आल्या. यामध्ये शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष युवराज पाटील यांना भू विकास बँकेचे थकबाकीदार असल्याने एक पंचवार्षिक निवडणूक लढविण्यास बंदी घातली होती, अशी हरकत यशोधन शिंदे यांनी घेतली. तर एम. एम. पाटील हेही थकबाकीदार असल्याने हरकत घेण्यात आली. दरम्यान युवराज पाटील यांच्या अर्जावर हरकत घेऊन राजकारण केले जात असल्याचे सांगत कार्यकर्ते संतप्त झाले. मात्र युवराज पाटील यांनी त्यांच्यावर घेतलेल्या हरकतीवर आपले मत आणि भूमिका वकिलांमार्फत व्यक्त केली आहे. यावर आज निकाल दिला जाणार आहे. संघाच्या निवडणुकीत आलेले उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी नेत्यांना कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे कोण माघार घेणार आणि कोण निवडणूक रिंगणात उतरणार हे येणाऱ्या काही दिवसांतच स्पष्ट होणार आहे.